आता अहमदनगरमधनं एक बातमी येते. पाथर्डीमध्ये शिक्षकानेच अल्पवयीन मुलीचं अपहरण करून बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर येते आहे. रविराज चौधरी असं आरोपीचं नाव आहे आणि तो जात देवळेच्या दुर्गादेवी शाळेमध्ये गणित विषयाचा शिकवतो. आरोपीने पीडित मुलीला लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केल्याचा आरोप होतोय. पांडुरंग रायकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पांडुरंग, कधीची नेमकी घटना आहे, काय नेमके पावलं टाकण्यात येतात आता?
अश्विन, ही अत्यंत गंभीर घटना म्हणावं लागेल, कारण अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे वारंवार अशा घटना होत आहेत आणि त्यातच आता एका शिक्षकानंच ज्या मुलीला, म्हणजे दहावीतली मुलगी आहे, त्या मुलीला लग्नाचं आमिष दाखवलं, तिचं अपहरण केलं आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. तेरा जानेवारीला जी पीडित मुलगी आहे त्या मुलीला त्या शिक्षकानं फूस लावली, त्यानंतर तिच्यावरती अत्याचार केला आणि मुलगी रात्रीही घरी न आल्यामुळं पालकांनी या संदर्भामध्ये पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती आणि नंतर ही मुलगी दुसऱ्या दिवशी मिळाली.
बर,
त्यानंतर पालकांनी चौकशी केल्यानंतर हा जो काही घडलेला प्रकार आहे तो समोर आलेला आहे आणि या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
हो
रविराज चौधरी असं या शिक्षकाचं नाव आहे आणि तो सध्या फरार आहे.
ठीक
अश्विन.
पांडुरंग, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.